विविध शासकीय विभागांच्या संदर्भात नागरिकांना येणाऱ्या अडचणी जाणून घेऊन अधिकाऱ्यांना सूचना देण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी गुरुवारी कोपरगाव तहसील कार्यालय येथे विविध विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत पहिलीच आढावा बैठक घेतली. सदर बैठकीत अनेकांनी वीज वितरण कार्यालयाच्या ढिसाळ नियोजनाबाबत संताप व्यक्त केला. बैठकीत तक्रारी सुरू असताना खासदारांच्याच बैठकीत बत्ती गुल झाल्याचे पाहायला मिळाले. वीज वितरण विभागाच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. यावेळी शिवसैनिक आणि नागरिकांनी विविध प्रश्न उपस्थित केले असून वीज वितरण कार्यालयासोबतच कोपरगाव शहरात सर्रासपणे सुरू असलेले अवैध धंदे, गांजा विक्री, सेतू कार्यालयाच्या संबंधित तक्रारी, मुद्रांक विक्रेत्यांकडून नागरिकांची होणारी लूट, पुरवठा विभागाशी निगडीत तक्रारी, रस्त्यांचे प्रश्न, शेतीचे प्रश्न, पीक विम्याचे प्रश्न, अनुदानाचे प्रश्न असे अनेक प्रश्न उपस्थितांनी मांडले असून या सर्व तक्रारी ऐकून घेत खासदार वाकचौरे यांनी अधिकाऱ्यांना सदर तक्रारीवर तात्काळ कारवाई करून नागरिकांना सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्या अशा सूचना केल्या आहेत. यावेळी व्यासपीठावर शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच विविध विभागाचे शासकीय अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
वाढलेले आहे, त्या गोळ्यांचं प्रमाण वाढलेले आहे. ते नशा करून लोक जे सामान्य जनतेला त्रास देत आहे, डायरेक्ट एखादा हातगाडीवाला असेल किंवा हॉकर्सवाले असतील नाही का, जे कामात रोज त्यांची उपजीविका भागवतात, त्या लोकांवर जाऊन लूटमार करतात, दादागिरी करतात, नशेच्या भरात त्यांना मारहाण करतात, त्या लोकांचा काय बंदोबस्त करणार?
साहेब, या प्रश्नालाच अनुसरून एक प्रश्न असा आहे, अशा गाड्या होत्या त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आधी रोजच्या रोज तीन तीन राऊंड व्हायचे रात्री अडीच तीन पर्यंत, ते बंद झालेले. आणि तुम्ही एक टायमिंग असं ठरवून दिलं पाहिजे, हे जे टोळके टोळके बसतात ना रात्रीचे, का ठराविक टायमिंग नंतर हे टोळके दिसलेच नाही पाहिजे, त्यांच्यावर आपण सक्त अशी कारवाई केली पाहिजे. कारण सध्या आहे ना जातीयवाद वगैरे दोन दोन टोळके हे जास्त चालू झाले वादिवाद, हे कुठेतरी कायदा सुव्यवस्था याच्याने बिघडून जाईल. तर आपण याच्यात फर्स्ट प्रायोरिटीने काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे.
एकदा यांच्या मारामाऱ्या होऊन द्या, मग आम्ही केसेस नोंदवायला तयार आहे. देशमुख साहेब, हे तुम्हाला गंभीरतेने घ्यावं लागेल, नाही तर मी आजच सांगतो, मी आंदोलनाचा इशारा देणार आहे. तुम्हाला हे सारे दोन नंबर धंदे बंद करावं लागेल, कारण की ते आता चांगल्या लोकांना त्रास देऊ राहिले.
कधीच त्यांना म्हणजे भीतीच नाही त्यांना अजिबात, कायद्याचा अजिबात वचक बसलेला नाही. एक तर त्यांचे परवाने रद्द करावं लागेल, हा शेवटचा पर्याय. आमच्या शिवसैनिकाला द्या, आम्ही बसायला तयार आहे. परंतु ही जी लूटमार चालू आहे ना, ही तात्काळ म्हणजे थांबावी ही विनंती. त्यांना तीन रुपये ठरवून दिलेले आहे सर, वरचे दहा रुपये घ्यायचं काही कारणच नाही आहे ना. कोणाला एक लाख होतो, कोणाला दहा दहा स्टॅम्प लागतात.
कमिशन ॲड असतं त्याच्यामध्ये.
वरून सुट्टे करून.
द्यायचे ते दररोज.
आणि साहेब, ज्या लोकांनी
झाला होता. साहेब आले तेव्हापासून त्यांनी एकदम म्हणजे डायरेक्ट ते बंद करून ठेवले. आणि मी एकदा विचारायला आलो होतो तर साहेबांना का साहेब म्हटलं ते असं असं आमचे पूर्ण म्हणजे अगोदरचे अधिकारी होते, त्यांनी केसेस चालवल्या, ते म्हणे माझ्या अंडर येत नाही, हे डायरेक्ट असे कागदपत्र त्यांनी फेकून दिले. म्हणजे तुम्ही प्रामाणिकपणे सांगू शकतात का ते एखादा शेतकरी आल्यानंतर करंज हे काय सगळे पेपर सोबत आणले मी.
तुमचे कुठल्या गावचं आहे मला सांगा. हां, मग ब- बंद केलं असं कसं म्हणताय?
आता तुम्हीच सांगितलं ना साहेब त्या दिवशी का हे माझ्या अंडरमध्ये येत नाही, हे माझ्या कायद्यात बसत नाही.
काय तुम्ही काय म्हटलं अगोदर? चार पाच हजार केसेस बंद करून ठेवले.
हो, तिथं रेकॉर्डला आहे, पाहिजे तर मी आता कपाट चला साहेब, तिथं मी दाखवतो.
माझा रेग्युलर बोर्ड चालतो, रेग्युलर केसेस चालतात. नाही नाही, मी चुकीचं नाही ऐकून घेणार. माझे रेग्युलर केसेस चालतात, रेग्युलर येतात आणि मी मेरिटवर निर्णय घेतो.
पण आता साहेब आमचे प- पहिले अगोदर दाखल आहे, तुम्ही बघा ना साहेब.
त्याच्यामध्ये काही कारण असतील ना.
आता हे दोन हजार बावीस चे केसेस आहेत, तुम्ही बंद करून ठेवले.
ते बंद कशाला करू मी?
आता तुम्हीच सांगितलं ना साहेब.
त्याच्यात सुनावणी झाल्यानंतरच बंद करेन ना मी.
कशा निमित्ताने बैठक घेतलेली आहे?
नाही, आज सर्व तालुक्यातील अधिकाऱ्यांची बैठक माननीय तहसीलदारांच्या दालनामध्ये घेण्यात आली. त्यामध्ये शहरातीलही काही पदाधिकारी, काही संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रमुखता ओळख आणि तालुक्यातील विकासाच्या कामाच्या संबंधाने ज्या काही अडचणी आहेत त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न या दृष्टीनं साधक बाधक चर्चा झालेली आहेत. बहुतांशी सर्वच विषयावर चर्चा झाली. ही प्राथमिक बैठक होती. पुढच्या महिन्यात देखील आम्ही बैठक घेणार आहोत आणि त्यावेळेला सविस्तरपणे जी जी खाते आहेत त्या खात्यावाईज विस्तारपूर्वक आम्ही चर्चा करणार आहोत.
काय काय मुख्य प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले गेले आणि काय सूचना करण्यात आल्या?
नाही, प्रामुख्यानं महावितरणचे काही प्रश्न आहेत की लाईट जाणं येणं, पिण्याच्या पाण्याच्या समस्येबद्दलचं आहे, रस्त्यांचे प्रश्न आहेत, इतर छोटे मोठे अनेक व्यवस्था, सुरक्षा आणि व्यवस्थेचा प्रश्न आहे. इथे अनेक गोष्टी ज्या शहरामध्ये चालू आहेत त्या त्याला प्रतिबंध व्हावा अशी देखील मागणी, अशा अनेक गोष्टी छोट्या मोठ्या सर्वच गोष्टींची या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि ती समर्पक चर्चा झालेली आहे. चांगल्या प्रकारचा अधिकाऱ्यांचा प्रतिसाद आहे आणि भविष्यात आपल्या तालुक्यामध्ये चांगलं काम करायचा प्रयत्न निश्चित आम्ही सुरू केलेला आहे आणि तो यशस्वी होईल.
नुकतंच संसदेच्या अधिवेशनामधून आपण येत आहे, काय शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे कोणते प्रश्न असेल तुम्ही मांडले त्या ठिकाणी? कोणत्या?
मला सांगायला आनंद वाटेल, तुम्ही चांगला प्रश्न विचारलेला आहे की मी पूर्वी खासदार होतो आणि मला त्यामुळं खासदार नवीन मी गेलो नाही, जुना खासदार म्हणून गेला असल्यामुळे माझ्या आजही लोकसभेमध्ये जे मंत्री होते त्यातले सत्तर टक्के खास मंत्री माझे मित्र आहेत. मग तो प्रामुख्यतः सांगायला मला आनंद वाटेल की सी आर पाटील जे आज जल मंत्री आहेत त्यांच्याकडे मी चर्चा केली असता त्यांनी सांगितलं की नगर जिल्ह्यातील जे जे काही इरिगेशनचे प्रकल्प असतील, प्रोजेक्ट असतील ते आपण निश्चितपणानं मार्गस्थ लावू.
दुसरे मंत्री आदरणीय शिवराज चव्हाण यांना मी भेटलो. ते तर बाबांच्या वर्षातून दोन वेळा दर्शनाला येत असतात, दसऱ्याच्या वेळेला आणि एकतीस डिसेंबरला. त्यांनाही मी भेटलो. त्यावेळेला मतदारसंघाच्या विकासाबद्दल चर्चा केली. त्यांना शिर्डीचा मतदारसंघ आणि शिर्डी बाबांची अत्यंत प्रिय आहे. त्यांनी सांगितलं की इथे आपण विकासाच्या जेव्हा काही योजना आहे शेती खात्याच्या माध्यमातून त्या निश्चितपणे आणायचा प्रयत्न करू. त्याचप्रमाणे दळणवळण मंत्री आदरणीय गडकरी साहेब यांची देखील भेट झालेली आहे. त्यांच्याशी मी ते काही पत्र दिलेले आहेत. या तालुक्या जिल्हा मतदारसंघातले नऊ जे महामार्ग आहेत ते दुरुस्त होण्यासाठी निधी मागितलेला आहे. त्याचप्रमाणे गेवराई ते शहापूर हा रस्ता होण्याच्या दृष्टीने मागणी केलेली आहे. इतरही काही ज्या गोष्टी आहेत त्या रस्त्याच्या संबंधाने मी चर्चा केलेली आहे. पुन्हा त्यांना येत्या अधिवेशनात भेटणार आहे आणि परत या रस्त्याच्या संबंधानं देखील चर्चा करणार आहे. प्रमुखतः हा जो रेल्वे मार्ग आहे की मागच्या वेळेला मी खासदार नसताना त्या रेल्वे मार्गाची जी चर्चा मी करत होतो, बेलापूर ते बीडच्या गेवराई तो महामार्ग लोहमार्ग की जो ब्रिटिश काळामध्ये मंजूर झाला होता, जमीन भूसंपादित झाली होती, पण अनेक वर्ष झाली आज त्याला आम्ही मागच्या खासदाराच्या काळात बजेट करायला लावलं होतं आणि त्याचा सर्वे केला होता. शासनाने, राज्य शासनाने त्याला पन्नास टक्के हिस्सा द्यायचं कबूल केलं आहे, पण तो महामार्ग होत नाही. तो होण्यासाठी मी डायरेक्ट पंतप्रधानांचं लक्ष वेधलेलं आहे, त्यांना पत्र दिलेलं आहे आणि केंद्रीय मंत्री जे रेल्वे मंत्री आहे त्यांच्याशी पण या पत्रव्यवहार केलेला आहे. या दृष्टीनं माझा पाठपुरावा चालू आहे. असे अनेक विषय मी आता हाती घेतलेले आहेत, ते घेऊन माझी
पारंपरिक ऊर्जेबद्दल काही?
त्याचप्रमाणे केंद्राचे जे सोलर आणि रिन्युअल मंत्री जे आहेत श्रीपाद नाईक, ते माझे म मित्र आहेत, त्यांनाही मी भेटलेला आहे. त्या सोलर आणि रिन्युअल एनर्जीच्या निमित्ताने काही विषय आपल्याला इथं विकास आणता येतील का, तोही विषय मी सुरू केलेला आहे.
साहेब, अनेक वर्षांपासून आपण बघतोय की नगर मनमाड महामार्ग जे आहे,
आणि दुसरं कोणतं, हा शिर्डी ते पंढरपूरचा जो आहे ती रेल्वेची मागणी देखील नोंदवलेली आहे. हा करोनाच्या काळामध्ये शिर्डी ते पंढरपूर हा जो ही जी ट्रेन होती बंद करण्यात आलेली आहे. तर म्हणजे इकडच्या वारकऱ्यांच्या दृष्टीनं आणि पंढरपूर शिर्डीला येणाऱ्या वा वारकऱ्यांच्या दृष्टीनं, भक्तांच्या दृष्टीनं हा ही ट्रेन अत्यंत उपयोगाची असताना बंद रेल्वेने केलेली आहे, ती परत सुरू करा अशी रेल्वेकडे मी मागणी केली. बोला.
नगर मनमाड महामार्ग जे आहे ते अर्धवट पडलेले आहे, अजून देखील त्याचं काम मार्गी लागलं.
नाही, त्या बाबतीतही मी आदरणीय यांचं लक्ष वेधलेलं आहे. मी आता या जा पुढच्या वेळेला गेलं रिसर मी चर्चा करणार आहे की खरोखर हा नगर मनमाड जो महामार्ग आहे की अनेक वर्ष नादुरुस्त आहे. म्हणजे मी ज्यावेळेला खासदार होतो त्यावेळेला हा काम सुरू झालं होतं, त्यावेळेला अनेक जण मेले होते. मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा ठेकेदार हे सांगणारा डिप्युटेशनमध्ये मी होतो, पण दुर्दैवानं तसं काही झालं नाही. आज सांगाय तो रस्ता आहे त्या स्थितीमध्ये आहे आणि खरं म्हणजे शासन याच्यामध्ये अपयशी झालेलं आहे.
आणि जेव्हा भक्त इथे येतात परप्रांतीय, त्यावेळेला मात्र इथल्या अधिकाऱ्याबद्दल, इथल्या पदाधिकाऱ्याबद्दल अत्यंत नाराजी व्यक्त करतात. हे मात्र दुःखदपणे इथे सांगावं असं वाटतं. पण हा महामार्ग लवकरात लवकर व्हावा अशा अपेक्षेनं मी माझे प्रयत्न सुरू करणार.